सर्वांना मानाचा आदराचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, जय संविधान, नमो बुद्धाय. मी जागा हो बहुजन, रात्र वैऱ्याची आहे. हा जो माझा यूट्यूब चॅनल आहे, याच्यावरून मी माझं काही थोडंसं सध्या बीडचं जे प्रकरण आहे संतोष देशमुख यांच्याबद्दल मी थोडंसं सांगणार आहे. इतकं विचित्र आहे, भयानक आहे आणि खरोखरच. तर माझ्या जर यूट्यूब चॅनलला कोणी नवीन असेल अजूनही तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा, फॉलो करा. विषय काय आहे आजचा की मला सुद्धा ते ऐकून इतकं भयानक वाटलं ना, संतोष देशमुखचं त्याची हत्या, त्याला कसं मारले, दुसऱ्याची भांडणं असताना दुसऱ्याच्या भांडणाला सोडवाय तो गेला म्हणून त्याला खुन्नस धरली. म्हणून जगाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध या भारताला त्यांची गरज आहे आज, त्यांच्या विचाराची. मानवाला युद्ध नको आहे तर बुद्ध हवेत, युद्ध नको आहे तर बुद्ध हवेत आणि शांतीने क्रांती करावा. परंतु माणूस एवढा लाचार झाला आहे आज, पैशासाठी सामदाम दंडभेद वाटल ते करतो आणि अनेकांचे प्राणसुद्धा अनेकांना क्रूर नीतीने मारून टाकतात लोक. इतके विचित्र झाल्यात, सगळा पैशाचा माज आलेला आहे. हा पैसा लोकांकडे येतो कुठून? अनैतिक मार्गाने लोक पैसा कमावतात आणि त्या पैशाचा पुन्हा पैसा जवळ आला की माज येतो आणि मग सामदाम दंडभेद, मग ते कुणाच्या जीवावरही बेतत्यात एखादा माणूस जर खरं बोलायला गेला तर. आणि असंच काही संतोष देशमुख हे त्या गावातले सरपंच असताना ते दुसऱ्याला मारत असताना तिथं ते सोडवाय गेले आणि त्याच्यावरून त्यांना एवढं त्यांना ते डोळ्यावर धरलं, कुठं जात होते तिकडं नेलं उचलून, त्यांना गाडीत घालून नेलं, त्यांना मारलं. आज एवढं इतकं म्हणजे विचित्र वाईट वाईट वाटतंय. ते घर उद्ध्वस्त केलं. तो म्हणत होता मारताना, मी सरपंच पदाचा राजीनामा देतो, मला मारू नका, मी कोणाला सांगणार नाही, मी तोंड उघडणार नाही. तरीसुद्धा त्याला संपवला. इतका विचित्र विचित्र प्रकारे मारला त्याला हाल हाल करून. खरोखरच अशा लोकांचा अधिकार असो, तीव्र शब्दात जाहीर निषेध. खरंच एवढं वाईट वाटतंय ना ते आज बातम्याला दाखवत्यात. खरोखर का नाही अशा लोकाला तात्काळ फाशी दिली पाहिजे ह्या सरकाराने. आणि म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं बी मी जय महाराष्ट्र टी व्हीवरती ऐकलं की आम्ही गुन्हेगाराला आम्ही पाठीशी घालणार नाही. बीडच्या प्रकरणाचं जे काय असेल ते आम्ही त्याचा छडा लावू, असं वगैरे वगैरे. धन्यवाद देवेंद्र फडणवीस साहेब. खरोखर मी म्हणते की तुम्हाला जनतेने तुमच्यावर इतका भोळ्या भाबड्या विश्वास टाकलेला आहे, तुम्हाला निवडून दिले लोकांनी, काय का असेना, परंतु तुमच्या तुमच्यामध्ये ते गुण पाहिजेत की तुम्ही जो तळागाळात माणूस रंजलाय गांजलाय त्याच त्याला तुम्ही मुक्त करण्याचं काम करायला पाहिजे. नुसतं राजकारणामुळं एवढं लोकांना आज तो कोण वाल्मिक कराड आहे का आहे, कशा प्रकारे आला तो. आज गोपीनाथ मुंडे साहेब यांच्या घरी पहिला कामाला होता, तिथून धनंजय मुंडेच्या वडिलांची ओळख झाली आणि ती ओळख झाल्यानंतर तो इकडं सोडून तिकडं गेला कामाला. तेव्हापासून तो धनंजय मुंडेचे घरचे कामं करू लागला, त्यांचे कामं करू लागला आणि त्यांचा एवढा उजवा हात. कुठून कुठून लोक नावाला रूपाला बाबा नाव करण्यासाठी काय काय करते ती, कसं कसं करते ती. आणि एवढे धाडस तरी कसं होतं या लोकांचं. अरे एखाद्या ह्या मुंगीवर सुद्धा पाय देऊ वाटत नाही, पण तुम्हाला तर जरासुद्धा विचार येत नाही की मी किती मोठं पाप करतोय, हां, किती हिंसा करतोय मी आज, किती एखाद्याचा जीव घेतोय, म्हणजे आज मी त्याला कशा प्रकारे मारतोय, म्हणजे अवघड आहे ही परिस्थिती. जर खरं पाहिली तर इतकं भयानक आहे. आज ती पोरगी म्हणती की माझ्या बापाला मला आम्हाला न्याय भेटवून द्या, माझ्या बापाच्या मारेकऱ्यांना तुम्ही सगळे एकजूट होऊन त्यांनी त्यांना पकडलं पाहिजे. आता कोणाकोणाला पकडले या आणि ती आतमध्ये टाकल्या ती धरल्या ती. पण मी काय म्हणते, डायरेक्ट अशा लोकांचा ना लोकांना ना फाशी द्यावावं. आता ते कोण वाल्मिक आहे, त्या वाल्मिक कशा प्रकारे कुठून आला, कुठं काय त्याचं गाव कोणचं राव कोणचं, आणि त्याने एवढी संपत्ती कमावली. दुसरी गोष्ट अशी की त्याच्यावर पहिले चौदा गुन्हे होते, तरी तो निवडून येतो काय आणि तो सत्तेवर जातो काय, आणि अशा लोकाला तिकीट तरी कशी लोक देतात. किती भयानक आहे हे. ऐकताना सुद्धा माणसाला खरोखर ना विचार पडतोय. हा, एवढं विचित्र वागणं, निवडून कशी येतात आणि यांना राजकारणात तिकीटं तरी कशी भेटते ती. मला आज खरोखर ना या गोष्टीचं इतकं वाईट वाटलं, अक्षरशः मी रडले मी बघताना. आणि म्हणून मी म्हणलं की माझे दोन शब्द मी त्या कुटुंबाबद्दल खरोखरच मला सांगावं असं वाटतंय. माझी खरंच ह्या सरकाराला, महाराष्ट्र शासनाला, या पोलीस प्रशासनाला विनंती आहे, पोलीस प्रशासनाला की कुणाच्या दबावाखाली येऊन बळी पडू नका. त्यांच्यावर असे कलम लागले पाहिजेत ना की त्यांना फाशी म्हणजे फाशी झाली पाहिजे त्या संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना. अहो काय एखाद्याचं एवढं कुटुंब उद्ध्वस्त केलंय, इतकं विचित्र पद्धतीनं मारावं का? हां, माणूस क्रूर झालाय, शैतान झालाय, शैतान.
माणुसकी नावाची चीज उरली नाही. राजकीय सत्तेचा, खुर्चीचा आणि पैशाचा माज आलेला आहे लोकांना. लोकांनी ज्यांनी तुम्हाला निवडून दिलं त्यांचं काय पडलं नाही. इलेक्शनमध्ये पैसा वाटायचा, निवडून यायचं, त्याच्यानंतर का आहे गोरगरिबाला असंच रगडायचं. आज एवढ्या मोठ्या त्या माणसाला त्याचं कुटुंब तुम्ही उद्ध्वस्त केलं आहे. अशा लोकाला ह्या पोलीस प्रशासनाने बळी पडू नये. तर खरंच आणि या सरकारने सुद्धा उचलून धरावा, पाठीशी कुणालाही घालू नये. जो जो कोणी गुन्हेगार त्यात असेल ना त्याला खरंच मनापासून माझी खरंच इच्छा आहे की त्यांच्या कुटुंबाला न्याय मिळवून द्या आणि त्या संतोष देशमुखच्या आत्म्याला शांती लाभावा, असं काहीतरी करा. नाहीतर जो दुसऱ्याला तलवारीनं मारतो तो तलवारीनं मरतो असं बायबल सांगतंय, असे भगवान बुद्ध सांगतात, सगळ्या कुरणात सांगतंय, म सगळ्या ह्याच्यात शास्त्रात सांगतंय की जो दुसऱ्याला मारतो ज्या हत्याराने तो देखील त्याच हत्यारानं मरतो. असं नाही, लांब दिवस नाही. तुम्ही किती दिवस पळून पळून पळणार कायद्या पुढून, किंवा किती दिवस लोकांच्या तरी पुढून तुम्ही लपून राहणार, किती दिवस तुमचा पैसा तुम्हाला वाचवेल? एक ना एक दिवस तुम्हाला त्याचा हिशोब द्यायचा आहे. आणि म्हणून अशा गुन्हेगारांनो माझा व्हिडिओ तुम्ही खरं खरंच मी सांगते तुम्हाला, त्या अशा लोकांपर्यंत माझा व्हिडिओ तुम्ही माझ्या सर्व रसिक बांधवांनो तुम्ही पोचवा की त्यांनासुद्धा ना निसर्ग राजाने ना लांब दिवस नाही ती. आता मी ऐकलं की त्याचा एन्काउंटर होणार आणि मग त्याचा त्रास दिन धनंजय मुंडेला होईन किंवा वगैरे वगैरे जे जे काय म्हणते ते लोक. अरे पण त्याचा एन्काउंटर कर करणार कधी न काय होणार? हां, त्यांनी एवढे माणसं तिथं ते इतकं बेकार केलं आहे, किती लोकाला आता पतोर त्यांनी उद्ध्वस्त केलं आहे जणू. मग हे कसं काय असं तुम्ही बाबा, हे असलं कसल्या तुमच्या खुर्च्या आहेत त्या बाबा, ह्या सगळ्या लबाडीनं डागाळलेल्या तुमच्या राजकीय क्षेत्रातल्या खुर्च्या. हां, अरे त्या ज्या खुर्चीवर बसता त्या खुर्चीवर बसताना तरी आतमधून आपण स्वतःला तपासलं पाहिजे की मी किती चारित्र्यवान आहे आणि मी किती सत्यवान आहे आणि मी किती खरंच ज्यांनी मला निवडून दिलं त्यांना मी किती न्याय देतो. तुम्ही कुशाल त्या ज्या खुर्च्यावर बसताय त्या खुर्च्यावर बसून सगळे डाव पेच टाकल्याशिवाय दुसरं काहीच नाही, लोकांना उद्ध्वस्त केल्याशिवाय काहीच नाही. पैशाचा माज करून तुम्ही अनेकांना संपवण्याशिवाय काहीच नाही. म्हणजे ज्याच्यावर अन्याय होतो त्यांनी तोंड उघडायचं नाही का? त्यांनी बा आता ही आज जर आता एखाद्याचं शेजारी भांडण होतंय आणि जर एक हे चुकतोय, हे एक चुकतोय आणि दुसरा दुसऱ्याची गलती नाही, तर ही सुद्धा बोलायची आता चोरी आहे की बोलायचंच नाही. का बोलायचं नाही? सत्याच्या बाजूने बोललं कुणी प्रकर की लगेच त्याला संपवायच्या मागं लोक लगेच त्याला डोळ्यावर, लगेच तो विरोधक झाला, तो दुश्मन झाला. मग कधी याचा काटा काढायचा ते गुरमीच मनात माणसाच्या. लय अवघड आहे. म्हणून सांगते की बाबानू, खरोखर त्या संतोषच्या कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे, त्याच्या आत्म्याला शांती. त्याच्या मारेकऱ्याला सोडू नका सरकार, मायबाप, एवढी माझी विनंती आहे तुम्हाला. खरोखर त्याला आहे ना कडक शिक्षा झालीच पाहिजे. त्याचे जे जे मारेकरी आहे त्याचं काय त्याचं त्याची सूत्र सगळी त्याची ना कुठं कुठं ते काय काय करून त्याचं इतकं केलं आहे वाईट, आणि त्यांनी काय काय त्या मारेकऱ्यांनी नाटकं केलेली आहे ती ह्याच्या बी आधी कोणाकोणाला संपवले, कोणाकोणाला छळले, कोणाकोणाला डावपेच करते ती, ते सगळ्याचा छडा लावला ना ह्या सरकाराने आणि त्यांना त्या गजाआड केलं तरच खरं खरं कुठंतरी तुम्ही सत्याचा न्याय देताय म्हणेन बाय मी. पण मी तर म्हणते दोन जातीत भांडणं पहिले लागत होती, ते तर राहिलं बाजूला, पण आता काय राहिले का? कायदा सुव्यवस्था राहिली नाही, माणुसकी नावाची चीज उरली नाही. जो तो आपलंच खरं म्हणतोय, जो तो सतत ज्याच्याकडं पैसा आहे त्याला नुसती गुरमी, नुसता अहंकार. अरे काय सुपाऱ्या देताना काय मारताला का लाजा वाटतात का तुम्हाला? हा, आणि तुम्हाला सुद्धा तीच वारी येत असती. जी असल्या गुंडागर्दीत शिरून करतो ना ते सुद्धा त्यानेच मरतो, त्याला सुद्धा तेच भोगावं लागते, त्याच्याशिवाय पर्याय नसतो. पापाचा घडा भरल्याशिवाय घडत नाही काय, शंभर गुन्हे झाल्याशिवाय त्याचा सोक्ष मोक्ष लागत नाही. ह्या निसर्गामध्ये थोडं का व्हायना हाये सत्य अजून गेलं नाही, कधी ना कधी तरी पलटी होतं, एक दिवस तरी येतो प्रत्येकाचा. लय उत्मात करून कधीसुद्धा चांगलं होत नाही आणि तो उत्मात कधी ना कधी त्याचा भोग यावा लागतो. मारताना मासा सडल्यावानी सोडून मारते ती. म्हणून बाबा चांगलं कर्म करा या जन्मी. हा का त्या माणसाने तुमचं केलं होतं रे बाबा, कशासाठी एवढं? अरे अवघड आहे अवघड. मला खरंच राहवलं नाही म्हणून मी आज माझे विचार इथं मांडले. सरकारला माझी विनंती आहे आणि खरं खरं पोलीस प्रशासन तुमच्या हातात खेळ आहे आता, तुम्ही कुणाच्या दबावाला बळी पडू नका. अरे तुपासाठी उष्ट खाऊ नका कुणाचं. सत्याला तुम्ही न्याय मिळवून द्या. एखाद्यावर अन्याय झालाय, त्याच्या घर आज उद्ध्वस्त झाले, ढसाढसा पोरगी रडती, या डोळ्यातले अश्रू थांबत नाहीत आपल्यासुद्धा तिचा व्हिडिओ बघताना. मी माझा इथंच मी दोन व्हिडिओ मी बनवला. आज कसा वाटला तुम्हाला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. जय भीम, नमो बुद्धाय.